You're watching Ahmednagar City Channel.
राहेर येथे दत्तप्रभू आणि चक्रधर स्वामी यात्रेस प्रारंभ. साडेआठशे वर्षांची परंपरा असलेली भव्य दिव्य यात्रा. श्री क्षेत्र राहेर येथील पवित्र गोदाकाठी वसलेल्या भगवान दत्तप्रभू आणि चक्रधर स्वामी यात्रेचे मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने छबिना, रथ पालखी, भजन, घोडेस्वारी, चक्रधर काठी, महाआरती आणि बुधवारी जंगी कुस्त्यांची दंगल संपन्न झाली. नायगाव तालुक्यातील राहेर हे संपूर्ण महाराष्ट्रात देवाचे माहेरघर म्हणून सुपरिचित आहे. येथील यात्रेस खूप मोठी प्राचीन महिमा असून येथे भगवान चक्रधर स्वामींनी तब्बल बारा वर्ष निवास केला होता. त्या अनुषंगाने साडेआठशे वर्षांपूर्वी कवीश्वर कुलाचार्य खामनेकर बुवा चिंचखेडा यांनी यात्रेस सुरुवात केली होती. हे शेकडो भक्तांचे जागृत देवस्थान असल्याने ही यात्रा आजतागायत चालू आहे. चैत्रवद्य सप्तमीला म्हणजेच मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी सकाळी यात्रेस सुरुवात झाली. येथील चक्रधर स्वामी दत्त मंदिरात भगवद्गीतेचे पारायण, चक्रधर स्वामी आणि दत्तात्रय महाराज मूर्ती अभिषेक आणि दुपारी बारा वाजता महाआरती, सायंकाळी रथ पालखी. यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा आणि तेलंगणा राज्यातील भक्तगण व पंचक्रोशीतील शेकडो भाविकांसह महंत बुवा यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. अत्यंत रमणीय देखाव्यात घोडेस्वारी, बँड वाद्य, चक्रधर काठी, सनई, हलगी वाद्यांच्या गजरात कृष्ण नामाचा जयघोष करत ही पालखी मिरवणूक निघाली होती. बुधवार दिनांक एक मे रोजी सायंकाळी येथील ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने जंगी कुस्त्यांचा फड रंगला होता. या यात्रेचा आणि जंगी कुस्त्यांचा लाभ घेण्याचे आवाहन श्री दत्त मंदिर ट्रस्ट आणि ग्रामस्थांनी केले होते.
पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा आठशे वर्षापूर्वी अवतार झाला. गुजरातमध्ये अवतार धारण करून महाराष्ट्रात आले आणि महाराष्ट्रभर श्री चक्रधर स्वामींनी परिभ्रमण केलं. त्यांच्या चरित्राचे तीन भाग, एकांक, पूर्वार्ध आणि उत्तरार्ध. त्या एकांक काळामध्ये जेव्हा ते एकटे परिभ्रमण करीत होते त्या काळामध्ये या राहेर नांदेड परिसरात श्री चक्रधर स्वामींचं बारा वर्ष वास्तव्य झालं. आणि त्या वास्तव्याच्या का कालावधीमध्ये त्या वास्तव्याच्या कालावधीमध्ये श्री चक्रधर स्वामींनी या ठिकाणी वामनपेदी नावाच्या ब्राह्मणाच्या मृत पत्नीला जीवित केलं, अशी या स्थानाची ख्याती आहे. इथे पंचकौळाचार्य नावाचा एक आचार्य एका व्यापाऱ्याच्या मुलाच्या अंगात घुसला होता आणि त्याची ती ग्रहबाधा श्री चक्रधर स्वामींनी गोदावरीच्या पात्रामध्ये दूर केली. असं आठशे वर्षापासूनचं हे पवित्र तीर्थस्थान आणि तत्वज्ञानाप्रमाणे, महानुभावीय तत्वज्ञानाप्रमाणे ज्या ठिकाणी परमेश्वर अवताराचा संबंध स्पर्श होतो त्या ठिकाणी सृष्टीच्या अंतापर्यंत तिथे सामर्थ्य असते आणि ते सामर्थ्य कार्य करते. या ठिकाणी वामनपेदीच्या पत्नीला स्वामींनी जीवित केलं, त्यामुळे या ठिकाणी संजीवनी सामर्थ्य काम करतं.
आणि अशा या, या पवित्र तीर्थस्थानाच्या ठिकाणी जो जो कोणी जे जे मनोर्थ घेऊन येईल, जो जो ज्या ज्या वा-, भावनेने येईल, त्याच्या त्या भावना, त्याचे ते मनोर्थ, त्याच्या ती इच्छा, आकांक्षा, त्याचे अपेक्षा श्री चक्रधर स्वामी या ठिकाणी पूर्ण करतात, अशी या स्थानाची ख्याती आहे. सुमारे आठशे वर्षापासूनची महती या स्थानाची आहे आणि अनेक वर्षांपासून या ठिकाणी दर पौर्णिमेला यात्रा भरते, दर पौर्णिमेला भाविक लोक येतात.
प्रतिनिधी Hanuman Chandankar, A T V news, Naigaon.